नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पॅन कार्डमध्ये करेक्शन किंवा दुरुस्त्या कशा करायच्या आहेत त्या. त्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, फोटो किंवा नवीन महिलांचं लग्न झालं असेल तर त्यांचं नाव चेंज करा, ते पण आपण ऑनलाईनमध्ये करू शकतो. आणि ज्या ज्या लोकांचं नवीन पॅन कार्ड काढायचं आहे तिथं वरती मी I बटनावरती लिंक देऊन ठेवले आहे, तिथे बघा प्रोसिजर कशी अप्लाय करायचं आहे ते. चला तर मग आता बघूया आपण की पॅन कार्डमध्ये करेक्शन सुधारणा करण्यासाठी प्रोसिजर काय आहे ते.
गुगलवरती आल्यावरती तुम्ही नवीन क्रोम ओपन करा, त्यामध्ये सिम्पल टाका पॅन कार्ड म्हणून. त्यानंतर तुम्हाला पहिलीच लिंक ओपन दिसेल, ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन. ही गव्हर्मेंटची वेबसाईट आहे. तिथं क्लिक केलात की तुम्हाला असे पेज ओपन होईल. त्यामध्ये ॲप्लिकेशन टाईप लिहिलं आहे, त्यामध्ये तिसरा ऑप्शन आपल्याला चेक करायचा आहे करेक्शनसाठीचा, तो चूज करा. त्यानंतर कॅटेगरी इंडिव्हिज्युअल येईल. त्याच्यानंतर श्री आहे, श्रीमती कुमारी, ते तुम्ही चूज करा. त्याच्यानंतर लास्ट नेम इथे येईल, फर्स्ट नेम येईल आणि इथे मिडल नेम येईल. त्याच्यानंतर तुमची बड्डे तारीख, ईमेल I D आणि मोबाईल नंबर. त्याच्यानंतर तुम्ही सिटीजन आहात का इथले इंडियाचे, तर येस म्हणा आणि तुमचा जो पॅन नंबर आहे तो पॅन नंबर टाकून द्या आणि ते ते टर्म्स अँड कंडिशनला टिक करा आणि I am not robot म्हणून करा आणि सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला टोकन नंबर येऊन जाईल आणि त्यानंतर खाली बघा continue with PAN application form, तिथे क्लिक करा. त्यानंतर असं पेज ओपन होईल. तिथे बघा क submit scan image e sign, तिथे क्लिक करा. त्यानंतर खाली आलात की तुम्हाला फिजिकल पाहिजे, फिजिकलमध्ये तुम्हाला घरी तुमच्या फि जे ओरिजिनल ते येऊन जाईल, ते येस म्हणा. त्याच्यानंतर परमनंट अकाउंट नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्याच्यानंतर तुमचे आधार कार्डचे लास्टचे चार डिजिट इथे टाकायचे, चार अंक. आणि बघा आणि वरती बघा लिहिलेलं आहे आधार नंबर, ते टिक करा. सर्वांना आपल्याला टिक मार्क करायचं आहे. इथं name as per Aadhaar कार्डच येईल.
त्याच्यानंतर खाली आलात की तुमचं फुल नेम ऑफ तुमचं फुल नेम इथं परत येऊन जाईल. पहिलं ऑटोमॅटिक असतं, आपलं ऑटोमॅटिक येऊन जातं इथे. इथं फक्त टिक मार्क करायला विसरू नका. आपण जे डेट ऑफ बर्थ टाकलं ना, जेंडर वगैरे सर्व टिक मार्क करायला विसरू नका. इथं फिमेल करतोय मी आता. त्यानंतर इथे वडिलांचं नाव टाकायचं आपल्याला. हजबंडचं नाव सहसा आपण पॅन कार्डवरती तिथं वरती लिहिलेलं आहे बघा की नंतर लग्नानंतरही वडिलांचं नाव टाकायचं आपल्याला. ज्या महिलांचं लग्न झालं त्यांच्यासाठी आहे. तर फादर नेम आणि नेक्स्ट करा. त्यानंतर ॲड्रेससाठी पेज ओपन होईल. आता इथे टाकायचं तुम्हाला रेसिडेन्स ॲड्रेस, तुमचा जो असेल तो ॲड्रेस तुमच्या प्रूफवरती ॲट the address टाकायचा आपल्याला. इथं तुमचा रूम नंबर जो असेल किंवा हाऊस नंबर जे असेल टाका. विलेज गाव कोणतं आहे, एरिया कोणता आहे, सिटी कोणते आहे, इथं कंट्री आहे, कंट्री इंडिया टाकायची इथे. त्याच्यानंतर इथे स्टेट तुमचं येईल, पिनकोड येईल, झिप कोड, जो झिप कोड असेल तर किंवा बाहेरचा डिस्ट्रिक्ट असं असतो. त्याच्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबरसाठी इंडिया टाका नाईन वन, आणि तो मोबाईल नंबर ऑटोमॅटिक इथे येऊन जातो. एम एल I D पण ऑटोमॅटिक येऊन जाते. त्यानंतर तुम त्यानंतर इथं टिक मार्क करायला विसरू नका. टिक मार्क नाही केला तुम्हाला पुढे जाणार नाही, पेज एरर येत राहील तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचे एकपेक्षा जास्त जर पॅन कार्ड असतील तर तुम्ही इथे भरू शकता, नसेल तर तुम्ही नेक्स्ट जावा. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट प्रूफसाठी असा पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये पहिला आहे प्रूफ ऑफ आयडेंटिटी. त्याच्यामध्ये तुमचं काय आय डीसाठी प्रूफ आहे, मी तर आधार कार्ड घेतो. त्याच्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेस, ॲड्रेससाठी पण मी आधार कार्ड घेतो. तुमच्याकडे जर लाईट बिल असेल तुमच्या नावाचं तुम्ही घेऊ शकता. इथं मी आधार कार्ड घेतो. त्याच्यानंतर proof of birth date, birth डेटसाठी पण मी आधार कार्डच घेतलं आहे. तुमच्याकडे जर जुनं पॅन कार्डचं फोटो असेल तर तुम्ही फोटो कॉपी ऑफ फोटो करा. त्यानंतर खाली बघा लिहिलं आहे आय किंवा व्ही, इथं तुमचं नाव टाकायचं. नाव खाली बघा, खाली केलं ना हिमसेल्फ, तो ऑटोमॅटिक वरती नाव येऊन जातं, तुम्हाला टाकायची गरज नाही. आता वरती तुम्ही किती डॉक्युमेंट अटॅच केले ते सांगा. आधार कार्ड आणि पॅन कार्ड दोन केलेत म्हणून मी दोन टाकतोय. इथं तुमचं प्लेस टाकून द्या, तुम्ही कुठून अप्लाय करताय तिथून. त्याच्यानंतर तुमचा इथं फोटो येईल, पासपोर्ट साईज, त्यांचे खाली साईज येईल त्याच्यानुसार करा आणि ते सिग्नेचर येईल. त्याच्यानंतर मी इथं आधार कार्ड आणि पॅन कार्डचा फोटो अपलोड करणार आहे. फोटो काढून अपलोड करायला विसरू नका आणि सबमिट करा. त्यानंतर असं पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये परमनंट अकाउंट नंबर आणि सुरुवातीला बघा खालची खाली लिहिलं आहे इंटर फर्स्ट एट डिजिट, म्हणजे पहिले आठ डिजिट टाकायचे आहेत आधार कार्डवरचे. आणि इथे खाली बघा ऑटोमॅटिक सर्व डिटेल्स येऊन जातात. सर्व एकदा चेक करा, जर तुम्हाला करेक्शन वाटलं तुम्ही परत पाठी जाऊन एडिट करू शकता. सो डिटेल्स चेक करून घ्या एकदा.
डिटेल्स चेक करून झाल्यानंतर जर ओके असेल तर खाली बघा प्रोसीड म्हणून लिहिलं आहे, प्रोसीडमध्ये करा. त्यानंतर आपल्याला पेमेंटसाठी ऑप्शन येईल. तिथं आपण आता आपण ऑनलाईन पेमेंट करणार आहोत, तर आपण आता ऑनलाईनसाठी चूज केलं. एकशे सहा रुपयाचं पेमेंट असतं, ते खाली बघा लिहिलं आहे, ते ॲग्री करा आणि प्रोसीड टू पेमेंट म्हणजे क्लिक करा. त्याच्यानंतर तिथे ते जातील ट्रान्झॅक्शन I D आणि पे ऑनलाईन करा. त्यानंतर त्यांचं स्कॅनर किंवा आपल्याला ऑनलाईन पेमेंटसाठी ऑप्शन येतात, ते चूज करा. आता मी ऑनलाईन पेमेंट करतो. त्यानंतर बघा त्यांची अशी रिसीट येते. रिसीट आली की खाली बघा कंटिन्यू लिहिलं आहे, कंटिन्यूवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला ऑथेंटिकेशन आधार कार्डसोबत करायचं असतं. इथे खाली आधार नंबर ऑटोमॅटिक सगळं येऊन जातं, नेम पण आपलं येऊन जातं ऑटोमॅटिक. आणि खाली बघा लिहिलं आहे, खाली टिक करायसाठी एक ऑप्शन आहे, तिथे टिक करून टाका. त्यानंतर कंटिन्यू होणार नाही, ऑथेंटिकेशन आपल्याला करायचं आहे. ऑथेंटिकेशन करू आता. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी वगैरे येऊन जातो. तुमचं मोबाईल आधार कार्डला लिंक पाहिजे. आता ओ टी पी जनरेशनसाठी ऑप्शन आहे, तो चूज करायचा. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आला असेल, तो इथे ओ टी पी टाकून द्यायचा. खाली सबमिट आहे, मग ते सबमिटमध्ये क्लिक करा. त्यानंतर कंटिन्यू विथ ई साईन जो ऑप्शन आहे तिथे चूज करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथं आपला आधार नंबर टाकायचा आहे. वरती बघा तिथं पहिले क्लिक करा, नंतर आधार नंबर टाकून द्या. आधार नंबर टाकलात की तुम्हाला ना परत तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येतो. आता खाली बघा टाकल्यानंतर खाली सेंड ओ टी पी म्हणून करा. तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी आला असेल तो इथे व्हेरीफाय ओ टी पी म्हणून क्लिक करा. त्यानंतर आपलं सक्सेस झालेलं आहे असं आपल्याला एक पेज ओपन होतं, त्याच्यामध्ये तुमचे ॲप्लिकेशनचे सर्व डिटेल्स ओपन होतात. हा तुमचा पासवर्डच असो, जन्मतारीख, तुमची जन्मतारीख टाकून द्या फुल. डिजिटल पॅन कार्ड तुमच्या ईमेल I डीवरती आठ ते दहा दिवसामध्ये येऊन जातं. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.